तर नमस्कार मित्रांनो, मी आज चाललो आहे माझ्या स्वतःच्या गावी म्हणजेच कोकणात रत्नागिरी खानू गावात. आणि मी आणि माझी मम्मी आहे. तर पॅकिंग झाले, मी काय उद्या लगेच रिटर्न येणार आहे, पण मम्मी थांबणार आहे, तर मम्मीला सोडायलाच चाललो आहे. तर मी तुम्हाला माझा कोकणातला प्रवास दाखवणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर चला आता जाऊया स्टेशनला. तर मित्रांनो फायनली आपण पनवेल स्टेशनला आलो आहे, बघू शकता. आणि आपली गाडी आहे पावणे एकची, तर आता वाजलेत साडेबारा. तर बघूया आता थोड्याच वेळात येईल. तर मग जर आली की आतमध्ये तुम्हाला बसून दाखवतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. मित्रांनो आपण आता आलोय आणि पाच मिनिटात आपली ट्रेन येईल. आणि गर्दी वाटते मला, थोडं बसायला भेटलं तर बस झाला. तर बघूया, चला आता ट्रेन आली कीच भेटू. तर मित्रांनो गाडी रोह्याला आले आणि बघू शकता फुल गर्दी आहे. तर आम्ही इथे डोरवर बसलोय आणि थांबलोय म्हणून उतरलोय. वडापाव खाल्ला, मस्त वाटलं. अजून पुढचा प्रवास चालू आहे, बघूया आता. खूप गर्दी आहे आज, चिपळूणला खाली होईल. तर मित्रांनो आता रोह्यावरून निघाले आणि बघू शकता कुठं बसलोय मी, डोरवर बसलो पूर्ण, कारण गर्दी खूप आहे. अजून रत्नागिरीला जायला तरी काय म्हणायला सहा सात वाजतील. तर मी तुम्हाला दाखवेल, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो बघू शकता खूप गर्दी आहे. आता दरवाजा खाली झाली, खेळ आला म्हणून वरती बसलो. मग असे आम्ही इथे डोरवर बसलो होतो आणि आता थोडे खाली झाले. सीझन नसून सुद्धा गर्दी असते, बघू शकता. मम्मी खाली बसले, आम्ही वरती बसलोय. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो. मित्रांनो चिपळूण आलाय आणि चिपळूणचा फेमस वडापाव आहे. तो आहे, मी तर काय चिपळूणमध्ये खात नाही, कारण गेल्या वेळी जेव्हा आलो होतो मी तेव्हा उलटी आलेली मला खाऊन, त्यामुळे मी तर काही खात नाही.
तर मित्रांनो बघू शकता गाडी संगमेश्वर स्टेशनला थांबले आणि खूप टाईम झाला आहे. तर आता रत्नागिरी स्टेशनला किती वाजेपर्यंत पोहोचेल काय माहिती. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. आणि गर्दी खूप होती, तुम्ही बघू शकता. आता थोडी खाली होते. बाकी प्रवास तर ठीक आहे, बस कंटाळा आला थोडा, कारण गरमी खूप आहे त्यामुळे. बघूया आता. पण मित्रांनो एक गोष्ट मी नोटीस केली की मी आता डोअरवर बसलो होतो खेडपर्यंत. तर आपण मोबाईल जो बाहेर काढतो डोअरवर बसून, तर इकडे कोकणात म्हणजे कोणीच ते मोबाईल मारत नाही, नाही तर काय नाही. पण हेच जर बिहारी बिहार नाही तर कुठं दुसऱ्या साईडला आपण गेलो तर ते मोबाईल ब्रिजवरती फोन मारतात, नाहीतर म्हणजे अशी चोरी बिरी होते. पण कोकणात असं होत नाही, त्यामुळे मी तर बिनधास्त फोन बाहेर काढून बसलो होतो आणि चांगलं वाटलं. तर बघूया चला पुढचा प्रवास. मित्रांनो संगमेश्वरला थांबली गाडी, बघू शकता संगमेश्वर स्टेशन आहे आणि काकडी घेतली इथली, तर कोकणातली काकडी. तर बघूया हे पानावर दिले, तर तुम्हाला माहिती असेल हे पान कसलं आहे तर कमेंट करून सांगा मला. तर चला आता खातोय मी. तर मित्रांनो संगमेश्वरवरून गाडी निघाली आता, बघू शकता. आणि
मतलब एक ही निकलेगा।
संगमेश्वरवरून निघाले, आता बघूया रत्नागिरीला किती वाजता जाते आणि चला बघूया निघूया.
यार गर्मी जाने का नाम ही नहीं ले रहा।
आणि हे आहे संगमेश्वरचं स्टेशन, बघू शकता संगमेश्वर.
मित्रांनो, हे बोगदे आहेत ते तेव्हा आम्ही जेव्हा छोटा होतो ते बोगदे दिसले की आम्ही ओरडायचो मोठे मोठे, खूप मजा यायची. तर ते बोगदे बघून ती आठवण आली. आज रत्नागिरीला आलो. रत्नागिरीला आलो आपण. हे बघू शकता. मित्रांनो, खूप भारी वाटतंय. परत डोर बंद एकदा चालू झाला. तर मित्रांनो, फायनली रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो आपण आणि गाडी ही बघू शकता तुम्ही आणि बाहेर जाण्याचा रस्ता. तर आता इथून निघतो, नंतरला बस पकडतो. बस पकडून झालं की घरी सीधा तुम्हाला घर दाखवतो. तर तिथं मग व्हिडिओचा एंड करू. तर चला व्हिडिओ बघत राहा. रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आलोय आणि सुस्वागतम रेल्वे स्टेशन. आणि हे असं नवीन रेल्वे स्टेशन झालंय, बघू शकता, खूप भारी वाटतंय. तर मी तुम्हाला रेल्वे स्टेशन दाखवतो, बाहेरून पण दाखवतो, आतून पण. हे असं काही रेल्वे स्टेशन आहे, बाहेरून दाखवणं. हे बघा, हे बघू शकता, असं काही नवीन रेल्वे स्टेशन आहे. तर खूप मस्त बनलं आता. आपण घरचा रस्ता चालू करू. आता आपल्याला बस पकडायची आहे. तर चला, बघू शकता आता स्टॉपला आलोय. आता इथून बस नाही तर जे काही भेटेल ट्रॅव्हल्स नाही तर छोट्या मोठ्या रिक्षा भेटेल, तर त्याने घरी जाऊ. तर खूप टाइम झालाय, आता बघूया घरी जाऊन. तर मला घरी जाऊन व्हिडिओ एंड करतो.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा एंड इथंच करतोय आणि मला तुम्हाला माझं घर दाखवता आलं नाही, नाही माझं गाव, कारण मी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो, त्यामुळे व्हिडिओ इथंच एंड करतोय. मी नेक्स्ट टाईम गावी जाईल तेव्हा तुम्हाला माझं घर पण दाखवेल आणि गाव पण दाखवेल. तर ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बाय बाय.